त्या संदर्भात माझे मित्र हनुमंत फरांदे हे माझ्याकडे आले होते त्यांनी मला म्हणले की साहेब ह्या नोंदणीच्या संदर्भात माझा विषय आहे मी लाईफ मेंबर आहे परंतु मला मिळालेली माहिती अशी आहे की ही संस्था रजिस्टर नाही आहे तर आपण यात काय करूया तर मग मी त्यांना म्हणलं की आपण माहितीच्या अधिकाराखाली अर्ज म्हणून आपण सातारा क्लबला आम्ही माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिले आणि ते अर्ज दिल्यानंतर त्यांनी तीस दिवसाच्या त्याचं उत्तर द्यायचं असतं त्यांनी ते दिलेलं नाही कुठल्याच म्हणजे आम्ही निविदा मागितल्या बांधकामाचा खर्च मागितला ऑडिट रिपोर्ट मागितला सभासद कोण कोण झाले त्यांनी कुणी कुणी फिया भरल्या ह्याची माहिती मागितली त्यांनी कुणी माहिती दिलेली आणि त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये अपिलाचा विषय घेतला आणि तिथे आम्हाला उत्तर असं मिळालं की हे टेबल त्यांच्याकडं नाही आहे आणि मग अशानंतर आम्ही ही संस्था रजिस्टर आहे का नाही हाच प्रश्न मोठा होता म्हणून आम्ही जॉईंट चॅरिटी कमिशनर साहेबांकडे म्हणजे धर्मदा आयुक्तांकडे आम्ही अर्ज केला की ही संस्था सातारा कुलब या नावाने किंवा या संबंधातली कुठली संस्था नोंदणीकृत झाली आहे का तर त्यांचं इमिजिएट उत्तर आलं की अशी संस्था कुठली नोंदणीपूर्ण झालेली नाही आणि मग त्यानंतर सातारा क्लब सातारा फोरममध्ये आता आपण धरून चालू त्यांचे व्यवस्थापक यांनी अन्न फरांद्यांना व्हॉट्सअपवरती रिप्लाय दिला आणि मग तुमची मेंबरशिप कॅन्सल करण्याची कारवाई वगैरे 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 असे सगळे विषय त्यांनी घेतलेले आहेत परंतु त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे कबूल केले आहे के की दोन हजार तेवीस सालापर्यंत ही संस्था रजिस्टर नाही आहे तर असा मुद्दा निर्माण होतो की तेवीस सालापर्यंत ही संस्था जर का रजिस्टर नसेल तर त्याचे लाईफ मेंबर म्हणून जे कोण असतील त्यांच्याकडून या संस्थेला पैसे घेण्याचा अधिकारच नाही आहे आणि जर का ते पैसे घेतले असतील तर त्याचा भ्रष्टाचार झाला असेल गैरव्यवहार झाला असेल आणि मग या पद्धतीनं हा गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे म्हणूनसाठी हनुमंत फरंदे यांनी सातारा सिटी पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला त्या तक्रारी अर्जाची फक्त चौकशी केली जाते अजून उत्तर दिलं जात नाही वस्तुतः हा गुन्हा अत्यंत गंभीर आहे कारण सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून हे पैसे त्या संस्थेने गोळा केलेले आहेत आणि जर का ते पदाधिकारी त्याचं उत्तर देत नसेल तर त्यांना त्वरित त्या जागेवरून कमी केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा या सर्वांना पाठीशी कोण घालते आता ह्या पाठीशी कोण घालते त्या संस्थेचे जर का चेअरमन कलेक्टर साहेब असतील तर संशयाची श्री तिकडे पण जाऊ शकते त्यांना माहीत नाही हा विषय की संस्था रजिस्टर नाही असं म्हणताच येणार कारण ते त्या संस्थेचे चेअरमन आहेत